विरारच्या एका बंगल्यात घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला अटक करण्यात विरारच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांना यश मिळाले आहे. या आरोपीकडून तब्बल तीनशे पंच्याण्णव ग्रॅम सोने हस्तगत केल्याची माहिती पोलिसांनी दिली.
बंगल्यामध्ये थोडंसं लॅच लॉक लागले, अर्धवट लागलेलं असल्यामुळं त्या घरात प्रवेश करून जवळपास सत्तेचाळीस तोळ्याचा मुद्देमाल घरातून चोरीला गेलेला होता. त्याच्यामध्ये इथं काय आपल्याला सीसीटीव्ही मिळाले नव्हते, पण रस्त्याचे सगळे सीसीटीव्ही चेक करून विरार पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Vijay Pawar, त्याचबरोबर क्राईम सुशील शिंदे आणि ॲडमिन टी I Masal यांच्या देखरेखीखाली सगळ्यात मेहनत घेतलेली आहे. यामध्ये पी एस I Hatkale आणि त्यांच्या टीमने, त्याचबरोबर भडतरे आणि त्यांच्या डिटेक्शन व्हॅनच्या पूर्ण टीमने खूप मेहनत घेतलेली आहे. याच्यामध्ये जवळपास शंभर ते दीडशे सीसीटीव्ही फुटेज चेक केलेले आहेत आणि अतिशय मेहनतीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याच्यातील जो आरोपी आहे सोनू शेख, हा घरफोड्या करणारा सवयीचा गुन्हेगार आहे. त्याच्यावर आतापर्यंत पाच गुन्हे दाखल आहेत बोरिवली ठाणे परिसरामध्ये आणि अशा प्रकारे त्याला सीसीटीव्हीच्या आधारे ताब्यात घेतल्यानंतर, चौकशी केल्यानंतर त्याच्याकडून जवळपास ऐंशी टक्के मुद्देमाल आपण रिकव्हरी केलेला आहे. जवळपास एकोणचाळीस ते चाळीस तोळे जो काही सोनं रिकव्हर करण्यामध्ये आमच्या या टीमला सक्सेस मिळालेला आहे.
कितीचा मुद्देमाल मुद्देमाल आहे सर? हा किती किमतीचा आहे मुद्देमाल आहे?
याच्यामध्ये जो आरोपी अटक केला आहे सोनू शेख, हा एकटाच आहे. त्यामध्ये इतर कोणी आरोपी सहभागी नव्हता. एकट्यानेच केलेली चोरी आहे आणि जवळपास तीनशे पंच्याण्णव ग्रॅम म्हणजे साडे एकोणचाळीस तोळे सोने सत्तावीस लाख पासष्ट हजार किमतीचे याच्यामध्ये रिकव्हर करण्यामध्ये यश मिळालं.
सर, याला कधी
याच्यामध्ये जनरली हा घरफोड्याच करतो. त्या दिवशी याचं काही टार्गेट असं फार मोठं नसतं, पण ज्या ठिकाणी घरफोडी केली त्याला त्याच्या सुदैवानं खूप चांगली संधी मिळाली आणि सत्तेचाळीस तोळ्याचा माल त्याला मुद्देमाल मिळाला होता. बरंचसं जे काही इतर जे काही त्याला नेता आलेलं नाही, कॅरी करता आलेलं नाही, ते सोनं किंवा काही चांदीचा मुद्देमाल त्यानं त्या त्या घरातच ठेवलेला आहे.
विरारच्या डोंगरपाडा येथील नीलप्रकाश बंगल्यात राहणारे सौरभ चौधरी यांच्या घरी चोवीस एप्रिलच्या रात्री लाखोची चोरी झाल्याची घटना घडली होती. चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावरील गॅलरीच्या दरवाजाचे लॉक तोडून घरात प्रवेश केला. बेडरूममध्ये बेडरूममध्ये असलेल्या कपाटातील तीनशे पंच्याण्णव ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेले होते. विरार पोलिसांनी पंचवीस एप्रिलला चोरीचा गुन्हा दाखल केला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चार पथके तयार करून घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज बारकाईने निरीक्षण करून त्या आधारे संशयित आरोपी निष्पन्न झाला. आरोपीचा शोध घेण्यासाठी अंदाजे शंभर सीसीटीव्ही कॅमेरे तपासून आरोपीचा पाठलाग केला. आरोपीने विरार ते बोरिवली लोकल ट्रेनने, बोरिवली येथून मानपाडापर्यंत बसने व तेथून पुढे रिक्षाने प्रवास केल्याचे दिसून आले.
आरोपी शेवटी रिक्षातून उतरलेल्या ठिकाणी असलेल्या तीनशे ते चारशे झोपडपट्टी शोध घेणे अडचणीचे असतानाही पोलीस शोध घेत होते. आरोपी हा मानपाडा येथून वस्ती विहार परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर ठिकाणी सापळा रचून शिताफीने आरोपी सोनू शेख याला ताब्यात घेऊन अटक केली. आरोपी हा सराईत घरफोडी करणारा असून मुंबई, ठाणे शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये पाच गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त जयंत बजबळे, सहाय्यक पोलीस आयुक्त बजरंग देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली विरारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पवार, पोलीस निरीक्षक सुशीलकुमार शिंदे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश फडतडे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश हाटखेळे, पोलीस हवालदार सचिन लोखंडे यांच्या पथकाने केली आहे.